गॅरंटी पण नव्हती इथं. चिंबोरा लागलाय पगोली बघा हलकी फुल वन साईज साईसान एक नांगवाली कुर्ली. तिकडं काय बोलशील, खाणे उंदीर लागलं, सगळ्या पगोल्या काढून टाकल्या. जाऊ दे, चोरांच्याच चोऱ्या करता. चिंबोरी बघा गाई झोपून आले, राहू दे.
झोप आहे.
चिंबोरी भाजायची मस्त की बारकी वाटते भाजली इकडे.
No, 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 no.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा आलो चिंबोरी पकडायला आणि बघितलं तर माझ्यासोबत नवीन मेंबर आहेत आणि आपल्या नवीनच सगळ्या पगोल्या, नवीन आका आणि नवीन आखी सुद्धा आपण बनवली आहे. बघितलं तर हा माझा मामा आहे. मामा आले पनवेलवरून, पहिल्यांदाच आले तो पगोल्यांना. तर मामा, कसा फीडबॅक आहे? मच्छर वगैरे आहे काय?
एकदम मच्छर भरपूर आहे आणि
मच्छर आहे, काम करायला काय?
काम काढला.
आणि हा माझा मामाचा मुलगा आहे, हा एक दोन वेळा आपल्यासोबत आला होता. तर कसा वाटते तुला?
एकदम मस्त, पण मच्छरांनी पूर्ण कामच काढलं आमचा.
<laughs> तर बघा मित्रांनो, आपण पहिली पालवणी केली, त्याला आपल्याला चार चिंबोरी भेटली. त्याची का आपण व्हिडिओ केली नाही, कारण जोर आला होता आधीच, त्याच्यामुळे आपण घाई गडबडीने पटापट पगोल्या टाकल्या आणि पगोल्या उकवल्या तर आपल्याला मित्रांनो चार चिंबोरी भेटलीत. आता याच्यानंतर काय चिंबोरी भेटतील ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आता जाऊ डायरेक्ट आपण पगोल्या उकवायला.
A few moments later.
मित्रांनो, दहा ते पंधरा मिनिटं झालेत आणि आपण पगोल्या उकवायची सुरुवात करूया. जय म्हसोबा गाजी. तर पहिले पगोली आपल्याला काय नाही भेटलाय, बारका लागलाय, पाल्याच्या जाम जड वाटत होती पगोली. घ्या का, चल घेऊ. आणि बनीला काम येईल हो बारका. चिंबोरी भेटली तर नंतर याला आजाद करून टाकू, परत टाकू पगोली इथं.
आयो वाटतो काय नशीब बाबा पडले असते. कुर्ली बघा, मस्त कुर्ली भेटले. कुर्ला वाटते. दोन तीन पगोल्या मित्रांनो आपल्या मागाशी फुकट गेल्या स्टार्टिंगच्या. बघू आता किती भेटतात. तसा बोला तर ह्यो उदान जरा बारका आहे. चला पुढे जाऊया अजून. हे बघा झोपूनच आले बाबा. हे झाली सकाळ. चिंबोरी बघा गाईस, झोपून आले. राहू दे, झोप बाय. <laughs> उठू नंतर तुला तोडताना. आता उठली बघा,
आता तिला तरतरी आलेली आहे.
<laughs> तरतरी आली जरा. बोलायला
त्याचं पहिला बेशुद्ध होती.
बेशुद्ध होती मस्त. मला वाटलं रविवार आज आरामात झोपू.
हम्म.
चला दुसऱ्या पगोल्या उकवायला. पंचवीस पगोल्या आहेत गाईस. बघू आता पंचवीस पगोल्या पच्चीस काम होते काय. आला एवढी भारी जागा आणि चिंबोर ना लागला. मस्त जागा होती. मागं इथं आपल्याला लागोपाठ दोन चिंबोरी लागलेली. आज बघू पुढं भेटतील काय. ये चिखलांशी ये जरा, पनवेशी मेंबर आला जरा त्याला अनुभव येऊ दे कसा आहे. असा काट्या कुट्यांशी वाकून जावं लागते. गुतले बहुतेक. बघ कुठं
आहे बघ, चिमोरा आहे.
यो बघ, आई जवली.
बाटल्यांच्या नाला ये बघ, कुठला यो जिना, ये जिना ये.
गिना गिना.
तर कसा घ्यायचा जिनाला, कडक साईज आहे बघ.
साईज कडक आहे.
यो बघ जिना, घ्या का घे. थांब थांब खालची खा, हा टाक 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 टाक, हा टाक, याची खालची टाक. चल जिना, आव आव आव. बाजारात काटक्या पण आलत्या बघा, पण वाले आहेत, काय उपयोग नाही. चला जाऊ दे, नको, नेक्स्ट टाइम. बरा वाटला असं या पाटापट पाहुणे आले जरा त्यांना पण खुश होऊ दे. काय नाही हलक्या पगोल्या काय नाही कामाच्या इथं, जडच पाहिजे. आईला काय समजत नाही, कोणतरी चांगले मारून गेलेलं दिसतंय. दोन तीन पगोल्या चिंबोरत नाही आणि पगोल्या पण सगळ्या हलवल्या. बहुतेक कोणतरी चोर लागलाय मागं आपल्या पगोल्यांचे, कोणतरी आपल्या पगोल्या शंभर टक्के उकवतंय. कडक एकदम. मामा बघा इकडे चिंबोऱ्या भाजतंय आणि आपला स्टॉक हे बघ, खावाची सुरुवात बघ मामाने लवकरच. मामा कशी लागते चिंबोरी भाजलेली, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
हे बघा मामाने सुरुवात केली चिंबोरी भाजायची मस्त की बारकी वाटते भाजली दोन. चला आपण आता इकडे पगोल्या उकूया.
भाकरी आली. भांगरा करा भांगरा.
मामा तिथपर्यंत चिंबोरी खाते.
एक नंबर.
कडक आहे.
वा मामा चिंबोरी भाजतच ना तसाच ठेवते तुला भाजत.
होय.
दर एकच नंबर कुर्ली, वन साईड खायसान एक नांगवाली कुर्ली.
कुर्ली आहे. जागा बदलवली, फायदा झाला.
पगोली हलवली पण फायदा झाला.
हम्म.
तिकडं काय बोलशील, खाणे उंदीर लागलं, सगळ्या पगोल्या काढून टाकल्या. जाऊ दे, चोरांच्याच चोऱ्या करता. एक दिवशी बादला घेऊ आम्ही शंभर टक्के.
या बघा पगोल्या हलवायला लागल्या, काय करशील?
हलवलेली आहे पण ना कोणी, ही पण हलवले
अरे ही बघ पगोली काय
बोललो नाही, हलवलेली.
कुर्ली
कोण आला?
मग अशी बाहेर काढता इथं
कसली जड वाटते ती, मारण्याची जड,
जाम जर वाटतं.
असं वाटतं काहीतरी आहे त्याने.
जाम म्हणजे जामच जड आता खेचताना वाटली.
तर आपल्या तीन चार पगोल्या फुकट गेल्या गाईज.
उथाल पण आहे.
दुसरी पालवणी आपली जरा फ्लॉप चालले, बघूया दुसऱ्या पालवणीला. मेंबर आपण दोन चेंज केले तरी चिंबोरा नाही लागत, काय समज नाही. ग्रहमान चेंज झाले का काय समज नाही. आपले आपले अजून पाच पगोल्या असतील.
लिंबू फिरवला कोणतं, लिंबू फिरवलाय.
हां लिंबू फिरवलाय बहुतेक, चटूक केलाय जाम. बोलतो चिंबोरी खाता तुम्ही आल्यावर. चला बघू जे काय आपल्या नशिबात हाईच चिंबोरी ती भेटते ना आपल्याला.
लिंबू आली.
तर मित्रांनो इथं मागाशी सुका ठाक होता, काय पाणी नव्हता. बघा पाणी किती झालं, काय करता काय समजत नाही. इथं आपल्याला नेहमी चिंबोरा भेटायचा, आज काय झालंय नाही, वाट लागली सगळे, काय चिंबोराच नाही राहिले.
हाय.
गॅरंटी पण नव्हती इथं. चिंबोरा लागलाय, पगोली बघा हलकी फुल लागलाय. चला एक आपल्या दोन तीन पगोल्या फुकट गेल्या आणि एक आपल्याला कुर्ला लागला. आणि मगाशी एवढ्याच साईजचा एक कुर्ला माझ्यातनं गेला आणि पगोली पण गुंतलेली मगाशी, नशीब आली. चल तर मित्रांनो आपण दोन पालवणे केल्यात. दोन पालवणीला आपल्याला एक पंधरा ते वीस चिंबोरी भेटलेत. बघूया आता बघितलं तर समा झाले, पाणी एकदम स्थिर झालं आहे. ओट्या लागा अजून नाही बोलत तरी पाच ते दहा मिनटं जातील. तिथपर्यंत आपले अजून एक पालवणी होईल. एक पालवणी घेऊ आपण मित्रांनो, नंतर पगोल्या काढायला घेऊ. काय भेटतील ते भेटतील, आपल्या नशिबात आहेत ती भेटणारच आपल्याला. आता आपण जाऊ एक दहा ते पंधरा मिनिटांनी जाऊ चिंबोरी उकवायला. चिंबोरी आहेत, पगोल्या उकवायला सॉरी आहेत. आता ते चिंबोरी बांधून घेतो, मच्छर जाम आहे.
Fifteen minutes later.
तर मित्रांनो दहा ते पंधरा मिनटं झालेत आणि आपण चाललो आता पगोल्या उकवायला. बघूया किती चिंबोरी भेटतात आपल्याला. आपले आलेत पाहुणे, बरेच दिवस बोलत होते चिंबोरी नाही येतोय, पण काय आता भांग आहे, त्यांना बोलत होतो सध्या काय येऊ नका, चिंबोरी भांगात कमी लागतात. नाही ऐकलं ते आलं आज चिंबोरी पकडायला. बघू आता काय नशिबात आहेत ते आपल्याला भेटतील. तर मित्रांनो काहीतरी प्रॉब्लेम झालेला वाटते. आमची दोन माणसं धाव धावत धावत येतात, मामा आणि ऋषा. थांबा तुम्हाला दाखवतो काहीतरी झालंय बहुतेक.
No, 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 no.
पगोल्या काढून घेतल्यात आपण आणि एक प्रॉब्लेम झाला, व्हिडिओ काय करायला भेटले नाही. मामा मामा साहेब लावलेली इस्तू म्हणजे चिंब चिंबोरी पेट चिंबोरी भाजायला शेकटी केली ताई आणि वरती होता आगमाचे पोला मामा पूर्ण.
मामा कसा अनुभव होता?
अनुभव चांगला होता, पण आम्ही शेकोटी पेटवली, त्याच्यामुळे दूर जास्त गेलं, ते आगीमुळे आम्हाला लय त्रास झाला.
तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली सांगा. जरा प्रॉब्लेम झाला म्हणून व्हिडिओ आपल्याला नीट करताना आली, पण तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये कसा प्रॉब्लेम आहे, तुम्ही बघितला असेल. चला आता भेटू अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. टाटा आणि बाय बाय. तर गाईज, मागाची घाई गडबडीने चिंबोरी दाखवली नाही तुम्हाला. बघा, ही चिंबोरी आपल्याला भेटली बघा, आणि साईज पण बघली नाही तर लय मोठ्या साईजचे आहेत. बघा साईज बघा, कडक आहे एकदम. चला बाय बाय.